मित्रांनो, हार्ट अटॅक म्हटलं तर सर्वांनाच घाबरायला होतं, कारण आजच्या युगामध्ये आपण बघतोय की हार्ट अटॅकमुळे खूप लोक मृत्युमुखी पडत आहेत. याचे अनेक असे कारण असू शकतात की आपला स्ट्रेस असेल किंवा खूप अशी कारणं आहेत हार्ट अटॅक येण्याची, परंतु घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हार्ट अटॅक म्हणजे काय, हार्ट अटॅक कशामुळे येतो आणि हार्ट अटॅकचे सिम्पटम्स काय काय आहेत. मित्रांनो, आपल्या हृदयाला ज्या रक्तवाहिन्या रक्तपुरवठा करतात त्या रक्तवाहिन्या जर ब्लॉक झाल्या तर आपल्या हृदयाला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही. त्यामुळे हृदयाचे सेल्स असेल किंवा मसल्स असेल ते डॅमेज होतात, त्यामुळे हार्ट अटॅक येतो. रक्तवाहिन्या ब्लॉक होण्याचं कारण की त्यामध्ये फॅट किंवा कोलेस्ट्रॉल कंटेनिंग जे फ्लुइड आहे ते जमा होतं, त्यामुळे रक्तप्रवाह हा नीट होत नाही. हार्ट अटॅकला मायोकार्डियल इन्फार्क्शन सुद्धा म्हणतात आणि हार्ट अटॅक आला तर आपल्याला इमर्जन्सी ट्रीटमेंट घेणं खूप महत्वाचं असतं, अन्यथा आपला मृत्यू होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं हार्ट अटॅक बद्दल की हार्ट अटॅक म्हणजे काय, हार्ट अटॅक कशामुळे येतो. नेक्स्ट आपण बघूयात की हार्ट अटॅकचे सिम्पटम्स काय काय आहेत. जर तुम्हाला चेस्ट पेन होत असेल आणि चेस्ट पेन झाल्यानंतर जर तुम्हाला छातीमध्ये टाईटनेस फील होत असेल किंवा प्रेशर येत असेल आणि तेच जर चेस्ट पेन तुमच्या शोल्डरवरती स्प्रेड होत असेल आणि नंतर तुमच्या हातामध्ये ते पेन जात असेल किंवा नेकमध्ये पेन जात असेल किंवा दातापर्यंत किंवा गम्सपर्यंत जर ही पेन पसरत असेल तर हे एक हार्ट अटॅकचं सिम्पटम्स असू शकतं, हे एक हार्ट अटॅकचं साईन असू शकतं. तुमचं शरीर जर अचानक थंड पडत असेल किंवा जर तुम्हाला थंड घाम येत असेल तर हे सुद्धा एक हार्ट अटॅकचं सिम्पटम्स असू शकतं. मित्रांनो, तुम्हाला जर हार्टबर्न झाल्यासारखं वाटत असेल किंवा तुमचं हार्टबर्न होत असेल तर नेहमी आपण म्हणतो की ते ऍसिडिटीमुळे होऊ शकतं, परंतु जेवणानंतर जर तुम्हाला इंडायजेशन म्हणजे अपचन होत असेल तर हे सुद्धा एक हार्ट अटॅकचं सिम्पटम्स असू शकतं. मित्रांनो, जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा दम लागत असेल तर हे सुद्धा एक हार्ट अटॅकचं सिम्पटम्स आहे. त्यानंतर जर तुम्हाला उलटी होत असेल तर उलटी होणं सुद्धा एक हार्ट अटॅकचं सिम्पटम्स असू शकतं. हे सर्व सिम्पटम्स जर तुम्हाला दिसत असतील तर वेळ वाया न घालवता इमर्जन्सी मेडिकल हेल्प घेणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण हृदय हे खूप व्हायटल ऑर्गन आहे जे की आपल्या पूर्ण शरीराला रक्त पुरवठा करण्याचं काम करत असतं. आणि जर हृदयालाच प्रॉपर न्यूट्रिएंट्स नाही मिळाले तर हृदयाचे सेल्स, हृदयाचे मसल्स हे डॅमेज होऊ शकतात आणि त्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशाच पद्धतीचे काही जर सिम्पटम्स तुम्हाला दिसत असतील तर त्याला इग्नोर करू नका, तुरंत मेडिकल चेकअप करा आणि प्रॉपर ट्रीटमेंट घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली इन्फॉर्मेशन आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.